गोरेगावमधील दिंडोशी भागातील खडकपाडा इथल्या फर्निचर मार्केटला आग लागली. अग्निशामक दलाच्या दहा गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या. पाच ते सहा गाड्यांना आग लागल्याची माहिती आहे. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे गोरेगावच्या दिंडोशी भागातील गोडाऊनला ही भीषण आग लागली आणि अग्निशामक दलाच्या दहा गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र आगीवर अजूनही नियंत्रण मिळवता आलेलं नाहीये. मात्र या ठिकाणी आता जमाव देखील जमण्यास सुरुवात झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. गोरेगाव मधील दिंडोशी भागात ही भीषण आग लागली आणि या आगीच्या पार्श्वभूमीवर आता अग्निशामक दलाच्या दहा गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. तर या पार्श्वभूमीवर या ठिकाणी अग्निशामक दलाच्या जवानांकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. या आगीचं कारण मात्र अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. या आगीच्या धुराचे लोट सध्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अग्निशामक दलाच्या दहा गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या आणि अग्निशामक दलाच्या जवानांकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. त्यामुळे मालाडमध्ये गोरेगावच्या दिंडोशी भागात ही भीषण आग लागली होती आणि याच पार्श्वभूमीवर आता अग्निशामक दलाच्या जवानांकडून या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. पोलिसांकडून या ठिकाणी जमाव जमावाला लाठीचार्ज देखील सुरू झालाय, मात्र आगीवर नियंत्रण मिळवता आलं नाहीये.
आहेत. माझे सहकारी नगरसेवक या भागातले सुहास वाडकर, तुळशीराम शिंदे माझ्यासोबत आहेत. ते माझ्या पूर्वी इथे दाखल झाले होते. मोठी आग आहे, एल थ्री ची आग आहे. फायर ब्रिगेड कंट्रोल करते आणि माझ्या माहितीप्रमाणे आता आग विझवण्यासाठी फायर ब्रिगेडला यश येते. पण या प्लॉटवर आतापर्यंत तिसऱ्यांदा ही आग आहे, त्यामुळे लोक संशय व्यक्त करतायत. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आग विझल्यानंतर मी स्वतः याची निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करते.
सर, इकडेचे बार बार हे ते हे इकडे आग लागतात, हे असंच ते लोक बोलतात का? हे अ, कोणी करत आहे की असं असंच हे आ- आग लागतात आहे?
त्याची आता आत्ता सांगणं कठीण आहे. चौकशी झाल्यानंतर खरं रूप बाहेर येईल आणि म्हणून मी मागणी करेन. पण सर्वप्रथम प्राथमिकता अशी आहे की आग विझवणं, तिथे मनुष्य आणि वित्तहानी होऊ नये या दृष्टीने फायर ब्रिगेड देखील काळजी करते, पोलीस बीएमसी काम करते. ठीक आहे. त्यामध्ये आग आहेत. माझे सहकारी नगरसेवक या भागातले सुहास वाडकर, तुळशीराम शिंदे माझ्यासोबत आहेत. ते माझ्या पूर्वी इथे दाखल झाले होते. मोठी आग आहे, एल थ्री ची आग आहे.
त्यामुळे गोरेगावमधील दिंडोशी भागात ही भीषण आग लागली आहे.